ताई आपण रुपाली ताई था था। नौरा नौरा। एक व्यथा मांडलेली तर आपली नेमकी तक्रार काय आहे आणि आपली काय मांडली आजी सासरच्या लोकांकडनं मला त्रास आहे नवरा सांभाळत नाही छोटं बाळ घेऊन मला राहावं लागते आणि माझा नवरा खडसे यांचा रोहिणीताई यांचा पी आहे पांडुरंग पुरुषोत्तम नापडे राहणार तडणी तो एका घोटाळ्याच्या याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये फरार आरोपी आहे त्याच्यामुळे ते मला पैशांसाठी खूप त्रास देतात मुलीला सुद्धा वागवत नाही <laughs> तक्रार नेमके त्रास पैशांसाठी देतात मार जोड करतात जसे मागले तसे भाऊ देत गेला नवऱ्या विरोधात माझी सासरच्या लोकांविरोधात पण ताई रोहिणी ताई वगैरे त्यांचे कार्यकर्ते वगैरे धमक्या देतात आम्ही तुम्हाला बघून घेऊ प्रत्यक्ष रोहिणीताई कधी धमकी आली तुम्हाला पण देतात आणि पदाधिकारी पण देतात त्यांचे का देतात का दे देता ते नाही माहिती मला पण ते देतात काय म्हणतात की आम्ही गुन्हा दाखल केला वगैरे आमचं नाव घेतलं तर मी तुम्हाला बघून आतापर्यंत गुन्हा नोंद नाही केला पण माझ्या आणि मुलीच्या भविष्यासाठी मी आता गुन्हा नोंद करते किती आतापर्यंत पैसे पर तुम्ही दिलेले मी ना मी अशी कॅश त्यांना तीस हजार होते असे ऑनलाईन त्यांना लॉज वरती दिलेले आहे तो फरार फरार असताना पैसे दिले रक्कम किती दिलेली आतापर्यंत रक्कम तशी जशी लागली तसे सामान पण घेऊन दिले सोनं वगैरे ते दिलं त्याने मोडून टाकलं माझं पण मोडून टाकलं आणि आपल्यावरती खोटे आरोप करतो तो रोहिणी ताई असं म्हटलं होतं की तो पांडुरंग नाफड्या त्यांचं पीए कधीच नव्हता तुम्ही त्यांचं आता त्यांनी माझी पीए घोषित केलेलं आहे त्याला शकत नाही पाहिजे आमच्या दोघांच्या जीवाला धोका आहे त्याच्यापासून पोलीस जीवाला पण धोका माझ्या परिवाराला आणि मला माझ्या मुलीला जर काही झालं तर कडचे परिवार आणि त्यांचे कार्यकर्ते लोक जबाबदार राहतील नाव काय तुमचं माझं सीमा पांडुरंग नापडे तुमच्या पाठीशी आहे सगळी यंत्रणा तुमच्या आहे मी गुन्हा दाखल करणार आहे बरं असं म्हणणं आहे की यांच्या दबावामुळे त्यांचे कार्यकर्ते आणि त्यांच्यामुळे ते धमक्या देतात जिवे मारायच्या वगैरे म्हणून आम्ही थांबलेलो गुन्हा दाखल करण्यासाठी